नमस्कार. अहिल्यादेवी राजमाता ही खरोखरच दैदिप्यमान आणि दैवी शक्ती लाभलेली व्यक्ती असावी असं वाटणारी एक जबरदस्त कर्तृत्व असलेली राजमाता होती. हिंदुस्थानाच्या छातीमध्ये आपला भगवा तेवत ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते अहिल्यादेवींनी केलं. नमस्कार. अहिल्यादेवी राजमाता ही खरोखरच दैदिप्यमान आणि दैवी शक्ती लाभलेली व्यक्ती असावी असं वाटणारी एक जबरदस्त कर्तृत्व असलेली राजमाता होती. हिंदुस्थानाच्या छातीमध्ये आपला भगवा तेवत ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते अहिल्यादेवींनी केलं. अहिल्यादेवीच्या चांगल्या कामांची आपल्याला खूप मोठी संख्या आहे. एकेका प्रसंगातून त्याची उजळणी करायची म्हणली तर खूप वेळ लागेल. फक्त लढाया लढणं आणि लढायांवर अंकुश ठेवणं एवढंच तिचं काम नव्हतं. स्वतः तर लढाया लढली, त्या जिंकल्यासुद्धा, आणि त्याचबरोबर सैन्याला जबरदस्त बदलत्या परिस्थितीनुसार सांभाळणं, त्याची रसद पुरवणं, सगळ्यात मोठा तोफगाळा निर्माण करणं, शस्त्रास्त्राचा साठा सांभाळणं आणि सैन्याला सदैव सुखी व आक्रमणासाठी तयार ठेवणं, ह्यामध्ये ती नंबर 1 होतीच. पण ह्याशिवायही तिने केलेले कामं हे खूप जबरदस्त आहेत. हुंडाविरोधी कायदा सगळ्यात पहिल्यांदा अंमलात आणणारी राज्यकर्ता कोण? अहिल्यादेवी होळकर. जेव्हा अहिल्यादेवी राज्य करत असताना तिला समजलं की एका कुटुंबातल्या एका मुलीची हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या कुटुंबाला हुंड्यासाठी त्रास दिलेला आहे. एक राज्यकर्ता म्हणून संवेदनशील मनाच्या ह्या राज्यकर्तीला सहन झालं नाही. तिने ताबडतोब हुंडा देणाऱ्याला आणि हुंडा घेणाऱ्याला तर सजा दिलीच, पण कायदा केला की ह्या पुढे ह्या राज्यामध्ये, अहिल्यादेवीच्या राज्यामध्ये न कुणाला हुंडा देता येणार, न कुणाला घेता येणार. आणि हुंडा दिल्याचं लक्षात आल्यास हुंडा देणारा, हुंडा घेणारा आणि लग्न लावणारा तिघांना जबरदस्त शिक्षा, सक्त मजुरीची शिक्षा, दगडफोडीची शिक्षा देणारी राज्यकर्ता कोण होती? तर अहिल्यादेवी होळकर होती. इतका तिचा रुबाब होता, इतकी तिची दबदबा होता आणि इतकी तिची ताकद होती. जंगलतोडीच्या विरुद्ध आवाज उठवणारा नाही तर डायरेक्ट कायदे करून शिक्षा करण्याची ताकद असलेली, गव्हर्नन्स असलेली शासक म्हणून एक जबरदस्त माहिती व ती माहिती घेऊन ती दुरुस्त करण्याची हिंमत असलेली राज्यकर्ता कोण होती? तर अहिल्यादेवी होती. कल्पना करा, आजही आपल्याकडे वृक्षतोड सर्रास चालू आहे, हुंडाबळी रोज आपण ऐकतोय, टीव्ही भरलाय बातम्यांनी. आहे कोणी राज्यकर्ता अहिल्यादेवीसारखा की ज्याचं नाव घेतल्यानंतर हुंडा घेण्याची हिंमत नाही झाली पाहिजे आणि झाड तोडण्याची हिंमत नाही झाली पाहिजे? होय, राज्यकर्ता अहिल्याबाई होती, असण्याची गरज आहे.
कितीतरी कामं केली. त्या काळामध्ये क्षयरोगाविरुद्धचं संशोधन सुरू करण्याचं काम कोणी केलं? राज्यकर्ता राणी अहिल्याबाई होळकर यांनी केलं. होय, ती खूपच पुरोगामी होती. तिने एवढे बाराव, एवढे घाट, एवढे मंदिरं बांधले, त्यासाठीचे कारागीर कुठून आणले? शेकडो कारागिरांना तयार करायचं आणि त्यांना काम देण्याचं आणि त्यांना त्यांचं कौशल्य विकसित करायचं काम कोणी केलं? अहिल्यादेवींनी केलं. भारत ही कारागिरांची आणि नक्षीदार काम करणाऱ्यांची भूमी का झाला? अहिल्यादेवीसारख्या राज्यकर्त्यांमुळे झाला. अशी बरीचशी उदाहरणं आहेत. वस्त्र, माहेश्वरी साडी ही कुणामुळे जन्मली? अहिल्यादेवीमुळे जन्मली. इंदोर एक जबरदस्त बाजारपेठ व्हावी आणि तिथं सगळ्या कलाकारांना आश्रय मिळावा आणि त्यांना पाहिजे तेवढं काम करण्याची संधी मिळावी. वेगवेगळे चित्रकार, वेगवेगळे शिल्पकार, मूर्तिकार यांची आश्रयदाता कोण होती? अहिल्यादेवी होती. मुलींची पाठशाळा, कल्पना करत आहे 17व्या शतकात मुलींना शिक्षण आणि देणारी राज्यकर्ता असू शकते? होय, होती. तिचं नाव होतं अहिल्यादेवी होळकर. एक नाही, दोन नाही, असे शेकडो कामं तिने खूप चांगली केली आहेत. त्याची यादीसुद्धा करणं सर्वसामान्यांना काय राजांना सुद्धा शक्य झालं नाही. महाराष्ट्र सरकारला मी आपल्यातर्फे विनंती करतो की ही अहिल्यादेवीची एन्सायक्लोपीडिया खूप विकसित करायची गरज आहे. आपण सगळे मिळून ती जरूर करूया. पण मला आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे, हा अहिल्यादेवीचा हा वेगवेगळा भागशः आम्ही केलेले व्हिडिओ आपण बघितलेच असतील, आपल्याला निश्चित आवडले असतील. पण खरोखरच असं वाटत नाही आजही खेड्यापाड्यामध्ये, गल्लीबोळामध्ये, छोट्या छोट्या ठिकाणी आपल्या आजूबाजूला अशा अनेक छोट्या 5, 6, 7, 8, 9, 10 वर्षाच्या खेळणाऱ्या, बागडणाऱ्या, लढणाऱ्या, अभ्यास करणाऱ्या, खूप काही करणाऱ्या मुली आपल्याला दिसत आहेत. अशा प्रत्येक मुलीमध्ये कुठे ना कुठे एक छोटीशी अहिल्या दडलेली आहे. आपल्या सगळ्यांना विनंती करतो की ह्यातली ही जी अहिल्या तिच्यातली दडलेली आहे तिला जरा मजबूत करा, तिला ताकद द्या, तिचं संरक्षण करा आणि तिला हिंमत द्या. पुढच्या काळात अशी एखादी राज्यकर्ता झालेली अहिल्या आपल्याला हवी आहे. आपल्या देशाचं पुनरुत्थान ती करू शकते आणि खऱ्या अर्थाने देशाला नंबर 1 वरती नेऊ शकते. अहिल्यादेवीच्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवींना अभिवादन करत असताना मी एवढीच विनंती करतो की होय, आपण हे निश्चित करू. धन्यवाद.